नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रताप. आपलं आयुष्य म्हणजे आठवणींचा एक मोठा पट असतो, नाही का? काही आठवणी सुखद असतात, चेहऱ्यावर हसू आणतात, तर काही इतक्या त्रासदायक, इतक्या विचित्र असतात की त्या पुसून टाकाव्याशा वाटतात. पण गंमत म्हणजे याच नको असलेल्या आठवणी आपल्या मनावर जास्त कोरल्या जातात. काळ कितीही पुढे गेला तरी त्या तशाच राहतात, जणू कालच घडल्या असाव्यात. आज मी तुम्हाला अशीच एक आठवण सांगणार आहे. माझ्या कुटुंबासोबत घडलेली, आमच्या सांगलीजवळच्या गावात घडलेली एक घटना. एक अशी घटना जिने आमच्या विचारांना, आमच्या विश्वासांना हादरा दिला. ही गोष्ट ऐकताना कदाचित तुम्हालाही प्रश्न पडेल की जे आपल्याला दिसत नाही, जे आपल्या तर्काला पटत नाही, ते खरंच अस्तित्वात नसतं का? तर सुरुवात करूया माझ्या एका काकांपासून. प्रकाश काका माझ्या वडिलांचे ते चुलत भाऊ होते, पण नातं रक्ताच्या पलीकडचं होतं. एकदम जिवलग मित्रच म्हणा ना. प्रकाश काका म्हणजे एक अजब रसायन होतं. कमालीचे बुद्धिवादी आणि तेवढेच निर्भीडसुद्धा. कसलं भूत, कसलं खेत, असलं काही ते मानतच नव्हते. उलट कोणी गावात अमावस्येच्या रात्री बाहेर पडू नका किंवा त्या जुन्या वाड्याकडे फिरकू नका असं म्हटलं की काका मुद्दाम तिकडे फेरफटका मारून यायचेच आणि मग सगळ्यांची फिरकी घ्यायचे. रात्री अपरात्री लांबवर चालत जाणं हा त्यांचा आवडता छंद होता. शेताच्या बांधावरून किंवा नदीच्या काठाने ते एकटेच तासनतास फिरायचे. भीती नावाची गोष्ट त्यांच्या जवळपासही फिरकत नसे. त्यांचं व्यक्तिमत्वच तसं होतं, एकदम दिलखुलास आणि कशालाही न घाबरणारं. आणि माझी एक लहान चुलत बहीण होती, मीरा, प्रकाश काकांची लाडकी लेक. अवघी नऊ वर्षांची असेल तेव्हा. घरातलं सगळ्यात लहान लेकरू. तिचं नुसतं असणं देखील घर भरल्यासारखं वाटायचं. सतत तिची बडबड, तिचे प्रश्न, तिची धावपळ, घरात नुसता दंगा असायचा तिच्यामुळे. खूप जिज्ञासू होती ती. प्रत्येक गोष्टीत तिला लक्ष घालायचं असायचं. त्या दिवशीची संध्याकाळ मला अजून आठवते. नुकताच पाऊस पडून गेला होता आणि सगळीकडे एक छान गारवा पसरला होता. मातीचा सुगंध दरवळत होता. अशा सुंदर वातावरणात मीरा आणि तिच्या काही मैत्रिणी खेळायला म्हणून गावाबाहेरच्या तळ्याकडे गेल्या. ते तळं गावापासून थोडं लांब होतं, जरा दुर्लक्षितच. तसं फारसं कोणी तिकडे फिरकत नसे.
पण लहान मुलांना काय, जिथे मोकळी जागा मिळेल तिथे खेळायला पसार व्हायची. खेळता खेळता पाण्यात उतरण्याचा मोह झाला असावा आणि मीरा तिच्या नेहमीच्या उत्साही स्वभावाप्रमाणे सगळ्यात आधी पाण्यात उतरली. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. ते तळं दिसायला शांत असलं तरी धोकादायक होतं. त्यात गाळ खूप होता. खेळण्याच्या नादात मीराचा पाय त्या चिकट गाळात खोलवर रुतला. तिला बाहेर पडताच येईना. तिने आरडाओरडा केला असेल, पण बाकीची लहान मुलं अचानक घडलेल्या या प्रकाराने इतकी घाबरली की मदतीसाठी कोणाला बोलावण्याऐवजी तिथून थेट घराकडे पळून गेली. त्यांनी घरी येऊन सांगितलं तेव्हाही सुरुवातीला कोणाला नीट काय झालंय तेच कळेना. जेव्हा सगळे भानावर येऊन तळ्याकडे धावले तेव्हा खूप खूप उशीर झाला होता. निसर्गाच्या त्या सुंदर संध्याकाळवर एका क्षणात दुःखाची काळी किनार पसरली होती. आमची खेळकर हसरी मीरा आम्हाला कायमची सोडून गेली होती. घरातलं हसणं, खिदळणं एका क्षणात थांबलं होतं. या दुःखद प्रसंगावेळी माझे वडील एका महत्त्वाच्या कामासाठी शहराबाहेर गेले होते. त्यामुळे साहजिकच सगळी धावपळ, सगळी जबाबदारी वडिलांचे धाकटे भाऊ म्हणजेच माझे दुसरे काका सुनील काका यांच्यावर आली. सुनील काका तसे शांत स्वभावाचे, पण त्यांनी अत्यंत धीराने सगळी परिस्थिती सांभाळली. अंत्यविधीची तयारी आणि इतर गोष्टीमध्ये त्यांचा पूर्ण दिवस गेला. त्या दिवशी त्यांनी एका विशिष्ट रंगाचा शर्ट घातला होता. मला आठवतंय, तो थोडा पोपटी रंगाचा होता. दिवसभर त्या धावपळीत असताना त्यांना सतत जाणवत होतं की त्यांच्या त्या शर्टमधून एक विचित्र, मंद पण उग्र असा वास येतोय. तो वास कशाचा होता हे त्यांना कळत नव्हतं. आजूबाजूला धूप किंवा इतर गोष्टींचा वास होता, पण हा वास काहीतरी वेगळाच होता, जो फक्त त्यांनाच जाणवत होता. त्या दिवशीच्या दुःखाच्या छायेत आणि त्या अनामिक वासाच्या विचित्र अनुभवामुळे सुनील काकांनी तो शर्ट पुन्हा कधी अंगावर घातला नाही. तो धुवून इस्त्री करून तसाच कपाटात एका बाजूला ठेवून दिला, जणू काही ती एक वाईट आठवणच बाजूला सारावी तशी. मीराच्या जाण्यानंतर जवळपास सहा महिने उलटून गेले होते. वरवर पाहता सगळं शांत झालं होतं. दुःख हळूहळू पचवून कुटुंब पुन्हा आपापल्या दैनंदिन कामामध्ये गुंतलं होतं. जखम भरली नसली तरी तिच्यावर काळाची एक धूसर साय जमा होऊ लागली होती असं वाटत होतं. पण काहीतरी होतं, एक अव्यक्त पोकळी जी मीराच्या जाण्याने निर्माण झाली होती. ती तशीच होती. घरात तिचं नाव काढणंही टाळलं जायचं. जणू काही त्या नावासोबत त्या तळ्याखालच्या भयानक आठवणी पुन्हा ताज्या होतील अशी भीती वाटायची. अशातच एके दिवशी सकाळी अगदी अनपेक्षितपणे प्रकाश काकांच्या घरातून त्यांची दोन्ही मुलं धावत पळत आमच्या घरी आली. त्यांचे चेहरे पूर्णपणे घाबरलेले होते. श्वास फुलला होता. त्यांनी वडिलांना तातडीने तिकडे चलण्याचा आग्रह धरला. म्हणाले, बाबांची तब्येत खूप खराब आहे, त्यांना खूप ताप आलाय. आम्ही सगळेच काळजीत पडलो. प्रकाश काका तसे धडधाकट होते. त्यांना असं अचानक काय झालं असेल या विचारानेच मन धास्तावलं. आम्ही लगबगीने त्यांच्या घराकडे धाव घेतली. तिथे पोचल्यावर जे दृश्य दिसलं त्याने आम्ही अधिकच हादरलो. प्रकाश काका अंथरुणावर पडून होते. डोळे लाल झाले होते आणि आणि ते कणत होते. पण त्याहून जास्त धक्कादायक होतं ते काकूंचं वागणं. त्या काकांच्या शेजारी बसून रडत होत्या आणि भीतीने थरथर कापत होत्या. आम्हाला पाहताच त्या अधिकच जोरात रडू लागल्या आणि म्हणाल्या, अरे देवा, मी म्हटलं होतं ना, ती आलीये, ती माझ्या धण्याला घेऊन जाणार. त्यांचे हे शब्द ऐकून आम्ही स्तब्ध झालो. ती ती म्हणजे कोण? मीरा? हे काय बोलत होत्या त्या? आम्हाला काहीच कळेना. आम्ही त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना धीर द्यायला लागलो. त्याचवेळी मुलांनी जे सांगितलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या सांगण्यानुसार आदल्या रात्री प्रकाश काका त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे रात्री उशिरा फिरायला बाहेर पडले होते. पण त्या रात्री कोण जाणे का त्यांना काय लहर आली. त्यांनी नेहमीचा गावातून जाणारा किंवा शेताच्या बाजूचा रस्ता सोडून तळ्याकडे जाणारा कच्चा रस्ता धरला. तो रस्ता तसा निर्मनुष्य होता आणि रात्रीच्या वेळी तर अधिकच भयान वाटायचा. विशेषतः त्या तळ्याच्या घटनेनंतर तर तिकडे दिवसाही कोणी फिरकत नसे. त्या रस्त्यावरून फिरून परत येत असताना तळ्याच्या जवळ पोहोचल्यावर त्यांना अचानक जाणवलं की आपल्या मागे कुणीतरी आहे. पावलांचा आवाज नाही, पण कुणीतरी आपल्यावर नजर ठेवून आहे, आपल्या मागोमाग येत आहे, अशी तीव्र भावना त्यांना झाली. त्यांना आश्चर्य वाटलं, कारण इतक्या रात्री त्या रस्त्यावर दुसरं कोण असणार? त्यांनी सहज मागे वळून पाहिलं आणि त्यांची बोबडीच वळली. त्यांच्यापासून काही अंतरावर अंधुक प्रकाशात त्यांना मीरा उभी असलेली दिसली. हो, तीच मीरा. तिचा चेहरा स्पष्ट दिसत नसला तरी ती आकृती मीराचीच आहे याबद्दल त्यांच्या मनात तीळ मात्र शंका नव्हती. जे काका कधी असल्या गोष्टीवर विश्वास ठेवत नव्हते, ते स्वतः आपल्या पोटच्या मुलीचं भूत पाहून प्रचंड घाबरले. क्षणभर त्यांना काय करावं हेच सुचेना. मग मात्र ते जीवाच्या आकांताने घराच्या दिशेने पळत सुटले आणि त्यांच्या म्हणण्यानुसार ती आकृती मीरा सुद्धा त्यांच्या मागे वेगाने धावू लागली. काही अंतर ती त्यांच्या मागे धावली आणि मग अचानक जणू हवेत विरघळून जावी तशी गायब झाली. काका धापा टाकत घामाघूम होऊन कसेबसे घरी पोचले आणि थेट अंथरुणावर जाऊन पडले. तेव्हापासून त्यांना प्रचंड ताप भरला होता. हे सगळं ऐकल्यावर आम्ही एकमेकांकडे बघत राहिलो. काय म्हणावं हेच कोणाला सुचत नव्हतं. मनात आलं, कदाचित तापाच्या भारात काकांना भास झाला असेल.
मीराच्या मृत्यूचा धक्का त्यांच्या मनात खोलवर बसला होता. कदाचित त्यामुळेच त्यांना असं काहीतरी दिसलं असेल. आम्ही त्यांच्या तापावर लक्ष केंद्रित करायचं ठरवलं. डॉक्टरांना बोलावून आणलं. पण एक गोष्ट विचित्र होती. प्रकाश काका, जे नेहमी हसतमुख आणि सकारात्मक असायचे, ते अचानक कमालीचे चिडचिडी आणि तापट बनले होते. ते कोणाशी धड बोलत नव्हते, सतत त्रागा करत होते. डॉक्टरांनी दिलेली औषधं घ्यायला त्यांनी स्पष्ट नकार दिला. त्यांचं हे वागणं आम्हाला खूप खटकत होतं. त्यांची तब्येत खालावत चालली होती. अखेर त्यांची ढासळणारी प्रकृती आणि त्यांचा हट्टीपणा पाहून आम्हाला त्यांना जबरदस्तीने सांगलीच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. आम्हाला वाटलं दवाखान्यात गेल्यावर उपचार सुरू झाले की सगळं ठीक होईल. आजारपणात माणूस थोडा चिडचिडा होतोच असं आम्ही स्वतःला समजावत होतो. पण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर परिस्थिती अधिकच गंभीर झाली. दोन दिवस झाले तरी काकांच्या वागण्यात काहीच फरक पडत नव्हता. उलट त्यांची बेचैनी वाढतच होती. ते एका जागी शांत झोपतच नव्हते. सारखे उठून बसायचे, इकडून तिकडे फिरायचे आणि खोलीच्या एका विशिष्ट कोपऱ्याकडे बोट दाखवून माझ्या वडिलांना म्हणायचे, बघ ते आलेत, ते मला न्यायला आलेत. त्या कोपऱ्यात तर काहीच नसायचं, फक्त रिकामी भिंत. पण त्यांच्या चेहऱ्यावरची भीती इतकी खरी वाटायची की क्षणभर आमच्याही मनात शंकेची पाल चुकचुकायची. आणि मग त्यांनी जे केलं त्याने आम्ही सगळेच हादरून गेलो. त्यांनी अचानक माझ्या काकूंना जवळ बोलावलं आणि अगदी शांतपणे घरातल्या पैशा अडक्याबद्दल, बँकेच्या लॉकरबद्दल, गुंतवणुकीबद्दल सगळं सांगायला सुरुवात केली. जणू काही ते मृत्यूपत्रच सांगत होते. त्यांचा आवाज इतका स्थिर होता, जणू त्यांना शंभर टक्के खात्री होती की आता त्यांचं जाणं निश्चित आहे. आम्हाला हे पाहून धक्काच बसला. अरे, त्यांना फक्त ताप आला होता. डॉक्टरही म्हणत होते की काळजी करण्यासारखं काही नाही, लवकर बरे होतील. मग हे असं का बोलत होते? जणू त्यांना भविष्यात काय घडणार आहे हे आधीच कळलं होतं. त्यांचं ते बोलणं, ते कोपऱ्याकडे बोट दाखवणं, त्यांची ती अनामिक भीती, सगळं काही अतर्क्य होतं आणि आमच्या मनात एक अज्ञात भीती निर्माण करत होतं. हॉस्पिटलमधले ते शेवटचे काही तास अजूनही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. काकांची ती बेचैनी, ते कोपऱ्याकडे बोट दाखवणं आणि त्यांचं ते सगळं आर्थिक व्यवहार समजावून सांगणं, हे सगळं इतकं अनाकलनीय होतं. आम्ही सगळे त्यांच्या अवतीभोवती होतो, त्यांना धीर देत होतो. डॉक्टरही येऊन तपासणी करत होते, पण जणू काही काकांनी मनाने ठरवलंच होतं. आणि त्याच दिवशी संध्याकाळी प्रकाश काका आम्हाला सोडून गेले. इतकं अनपेक्षितपणे सगळं घडलं. डॉक्टरांनाही त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण सांगता आलं नाही. रिपोर्ट्समध्ये सगळं बऱ्यापैकी नॉर्मल असताना अचानक त्यांची किडनी फेल झाली असा एक अंदाज त्यांनी वर्तवला. पण ज्या माणसाला फक्त ताप होता, ज्याच्यावर उपचार सुरू होते, त्याचा असा अचानक मृत्यू व्हावा हे कोडं आम्हाला कोणालाच उलगडलं नाही. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, पण आमच्या मनात मात्र प्रश्नांचं मोहळ उठलं होतं. त्यांच्या जाण्याने कुटुंबावर शोककळा पसरली, पण त्या शोकामध्ये एका अनामिक भीतीची किनार होती. आणि आता आता मी तुम्हाला जो भाग सांगणार आहे त्याने या सगळ्या घटनेवरचा आमचा संशय अधिकच गडद झाला. किंबहुना त्या घटनेने आम्हाला पूर्णपणे हादरवून सोडलं. झालं असं की ज्या दिवशी इकडे सांगलीच्या हॉस्पिटलमध्ये प्रकाश काकांचा मृत्यू झाला, अगदी त्याच दिवशी माझे दुसरे काका सुनील काका काही कामासाठी कोल्हापूरला गेले होते. त्यांना इकडे घडलेल्या प्रकाराबद्दल काहीही कल्पना नव्हती. नियतीचा खेळ बघा, अनेक महिन्यानंतर नेमका याच दिवशी त्यांनी कपाटातून तोच शर्ट बाहेर काढला. हो, तोच पोपटी रंगाचा शर्ट जो त्यांनी मीराच्या अंत्यविधीच्या दिवशी घातला होता आणि त्यातून त्यांना तो विचित्र वास आला होता. इतके दिवस तो शर्ट कपाटात एका बाजूला पडून होता. हजारो विचारांच्या गर्दीत त्यांनी तोच शर्ट का निवडला असावा, हे एक गूढच आहे. कदाचित सहजपणे तो हाती आला असेल किंवा काहीतरी वेगळं कारण असेल. त्यांनी तो शर्ट घातला आणि त्यांच्या कामासाठी गेले. साधारण संध्याकाळची वेळ असेल, जेव्हा इकडे प्रकाश काकांची प्राणज्योत मालवली होती. त्याच सुमारास तिकडे सुनील काकांना अचानक पुन्हा तसाच वास येऊ लागला. तोच मंद, उग्र, अनाकलनीय वास जो त्यांना सहा महिन्यापूर्वी मीराच्या वेळी आला होता. सुरुवातीला त्यांना वाटलं की हा मनाचा खेळ असेल, जुनी आठवण असेल, पण तो वास इतका स्पष्ट होता की त्यांना दुर्लक्ष करता येईना. ते कमानीचे अस्वस्थ झाले. त्यांच्या मनात नको त्या शंका येऊ लागल्या. त्यांना राहावेना नेमकं काय चाललंय हे विचारायला आणि त्या वासाबद्दल सांगायला. त्यांनी घरी काकूंना फोन लावला आणि फोनवर त्यांना जी बातमी समजली त्याने त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. प्रकाश काका आता या जगात नव्हते. एकाच दिवशी एकाच वेळी दोन ठिकाणी घडलेल्या या घटना हा निव्वळ योगायोग मानावा की यामागे काहीतरी अतर्क्य शक्तीचा खेळ होता? त्या वासाचा आणि मृत्यूचा काही संबंध होता का? सुनील काका तातडीने घरी परतले. घरातलं वातावरण पाहून ते पूर्णपणे खचून गेले. नंतर घरातल्या सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला. तो शर्ट, तो अशुभ शर्ट आता घरात ठेवायचा नाही. एका संध्याकाळी आम्ही तो शर्ट घराबाहेर नेला आणि जाळून टाकला. जणू काही त्या शर्टासोबत त्या सगळ्या भीतीदायक आठवणी, ते अशुभ संकेतही जळून राख व्हावे.
अशीच आमची भावना होती. ती आग शांत होत असताना आमच्या मनात मात्र विचारांचं काहूर माजलं होतं. आज या गोष्टीला बरीच वर्ष उलटून गेली आहेत, पण त्या दिवसांच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. प्रकाश काकांना खरंच मीरा दिसली होती की तो केवळ तापाचा भास होता? मग सुनील काकांना त्याच दिवशी त्याच वेळी आलेल्या त्या वासाचं काय स्पष्टीकरण द्यायचं? प्रकाश काकांचा तो अचानक झालेला मृत्यू, त्यांचं वैद्यकीय कारणही समाधानकारक नव्हतं, त्याचं काय? आणि त्यांनी मृत्यूपूर्वी केलेलं ते भविष्यवेत्यासारखं बोलणं, या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे आजही नाहीत. मी खूप प्रयत्न केला, काहीतरी वैज्ञानिक तार्किक कारण शोधायचा प्रयत्न केला, पण मन मानायला तयार नाही. या सगळ्याचा सर्वात जास्त आणि खोल परिणाम झाला तो माझ्या वडिलांवर. प्रकाश काका त्यांचे केवळ भाऊ नव्हते, तर मित्र होते. त्या धक्क्यातून सावरायला त्यांना खूप वेळ लागला. ते कित्येक दिवस अबोल झाले होते आणि तेव्हापासून त्यांना एका गोष्टीवर ठाम विश्वास बसला आहे की जेव्हा आपली वेळ येते तेव्हा आपल्याला न्यायला कोणीतरी येतं, ते कोणीही असो, आपली एखादी गेलेली प्रिय व्यक्ती किंवा कोणी वेगळं, पण ते येतं नक्की. पूर्वी विज्ञानवादी असणारे माझे वडील आता या गोष्टींवर इतका विश्वास ठेवतात की कधीकधी मला त्यांची भीती वाटते. माझ्या मनात मात्र अजूनही गोंधळ आहे. एकीकडे विज्ञान आणि तर्क आहे आणि दुसरीकडे हा अनुभव जो मला सतत विचार करायला लावतो की आपल्या जाणीवेच्या पलीकडे काहीतरी आहे का? काहीतरी असं जे आपल्याला दिसत नाही, समजत नाही, पण ज्याचं अस्तित्व मात्र आपल्याला नाकारता येत नाही. ही आठवण माझ्या मनात कायम घर करून राहिली आहे, एका न उलगडलेल्या रहस्यासारखी. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही bhaykatha आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.